श्रीराम. आज पाचोरा भडगाव विधानसभा मंडळाचे निवडणूक प्रमुख आदरणीय अमोलभाऊ शिंदे व पाचोरा शहराचे शहराध्यक्ष दीपक भाऊ माने यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि या शिबिरास भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ग्रामीण भागातील व शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी रक्तदान करून आमचा जो 135चा आकडा होता गाठायचा, त्या 135 रक्तदान करण्याचा आमचं टार्गेट असलेला आकडा आम्ही हा पूर्णत्वाकडे जाण्याच्या तयारीत आहोत. आणि एक वेगळा उपक्रम, एक वेगळा कार्यक्रम मुख्यमंत्री महोदय यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केला, त्याबद्दल मी सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन रक्तदान केलं त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि त्यातल्या त्यात ज्या रक्तपेढीने आम्हाला हे रक्तचं पूर्ण स्टॉल उपलब्ध करून दिला त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.